नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभप्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या गोड हार्दिक शुभेच्छा. मला कल्पना आहे की तुमच्यापैकी कोणी पोलीस भरतीची तयारी करत असाल, कोणी वनरक्षकाची, कोणी दोन हजार सव्वीस मध्ये येणारी तलाठी भरती, कोणी engineer engineer P W D, W R D, W C D, MHADA township किंवा इतरही तत्सम परीक्षा असतील. मग कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. त्यातीलच मी आज तुम्हाला एक घटक आणि उपघटकाचा विचार करत असताना ते शिकवणार आहे भाषेचे नवरस. काय शिकवणार आहे? भाषेचे नवरस. चला तर आपण सुरुवात करूया भाषेच्या नवरसाला. कशाला सुरुवात करतोय आपण? भाषेचे नवरस. नवरस. मग नवरसाच्या संदर्भात विचार करत असताना परीक्षेला या ठिकाणी प्रश्न कसे विचारले जातात? परीक्षेला तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. काय प्रश्न विचारला जाईल? पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. आणि मग तुम्हाला पर्याय दिले जातील, या वाक्यातील रस ओळखा. काय ओळखा रे? रस ओळखा. प्रश्न पहा कसा विचारलाय. प्रश्न असा आहे, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, शिवबांनी गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. आणि इथं तुम्हाला विचारलं काय? रस ओळखा. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला विचारला. आणि असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला पर्याय दिले जातील. रस ओळखा म्हटल्यानंतर मग ए पर्याय दिला की हा काय भयानक रस आहे. कोणता रस आहे रे? भयानक. काय पर्याय दिला तुम्हाला? हा भयानक रस आहे. बी पर्याय दिला हा वीर रस आहे, वीर रस आहे. सी पर्याय दिला हा रौद्र रस आहे, रौद्र रस आहे. आणि डी पर्याय दिला हा शांत रस आहे. कोणता रस आहे? शांत रस आहे. चलो, भयानक रस आहे, वीर रस आहे, रौद्र रस आहे की शांत रस आहे? चला, कोण बनेगा करोडपती? चला, काय वाटतं सांगा, अंदाजे उत्तर काय असावं? पटापट.
पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. काय वाटतं तुम्हाला अंदाजे सांगा कोणता रस असावा? चला, हा भयानक आहे, वीर रस आहे की रौद्र आहे, शांत रस आहे? यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहित पाहिजे रस म्हणजे काय, बरोबर? मग रसाचा स्थायी भाव काय असतो, रसाचे प्रकार कशावरून पडतात, त्या ओळखण्याच्या खुणा कोणत्या, हे सर्वच मी तुम्हाला शिकवणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी हा जो रस आहे या रसाला म्हटलं जातं कोणता रस आहे रे? वीर रस. ही बाकीची जी उत्तर वगैरे आहे ही चुकीची आहे. मग वीरच का, भयानक का नको? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता आपण शोधणार आहोत. चला तर यासारखे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. किंबहुना दुसराही प्रश्न विचारला जाईल. दुसरा प्रश्न असा आहे, प्रश्न विचारलेला आहे की या ठिकाणी शृंगार हा जो रस आहे, शृंगार रसाचा शृंगार रसाचा स्थायी भाव सांगा. स्थायी भाव कोणता? अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला विचारला. शृंगार रसाचा स्थायी भाव कोणता? आणि खाली तुम्हाला पर्याय दिले ए काय की या ठिकाणी उत्साह आहे, बी पर्याय दिला प्रेम आहे, सी पर्याय दिला प्रसन्नता आहे, प्रसन्नता आहे, आणि डी पर्याय दिला काय, कोणता पर्याय दिला डी, शोक. चला, कौन बनेगा करोडपती. काय वाटतं, म्हणजे एकतर एखादं उदाहरण दिलं जातं, उदाहरणावरून तुम्हाला रस ओळखा, किंवा या ठिकाणी हे पर्याय दिले जातात आणि याच्यातून तुम्हाला स्थायी भाव ओळखायचा आहे, रस व त्याचा स्थायी भाव. आता शृंगाराचा स्थायी भाव काय आहे रे? तर शृंगाराचा स्थायी भाव आहे प्रेम. ही बाकीची उत्तरं चुकीची आहेत, बरोबर? आणि मग म्हणून यासारखे प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांची उत्तरं येण्यासाठी आता आपल्याला पाहायचं आहे रस म्हणजे काय. चला आपण पाहूया हे भाषेचे जे काही नवरस आहे या नवरसाच्या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत. इथं मी तुम्हाला पहिली बाजू शिकवणार आहे रस म्हणजे काय, रस म्हणजे काय. दुसरा भाग मी तुम्हाला शिकवणार आहे रसाचे स्थायी भाव, स्थायी भाव. चौथी बाजू शिकवणार आहे, तिसरी बाजू शिकवणार आहे ते म्हणजे रसाची उदाहरणे, रसाची उदाहरणे.
आणि चौथी बाजू शिकवणार आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, बरोबर. आणि मग हा सर्व भाग या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. आता पाहूया काय घडतंय ते. मग चला आपण शिकूया, एक एक भागाचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. पहिल्यांदा आपण पाहतोय हे जे काही रस आहे या रसाच्या संदर्भात नवरसापैकी नवरस. नवरसामध्ये पहिल्यांदा आपण पाहतोय रस म्हणजे काय, रस म्हणजे काय, ही पहिल्यांदा आपण ही बाजू अभ्यासतोय, बरोबर. आता रसाच्या संदर्भात विचार करत असताना रस म्हणजे काय, तर याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय रस या शब्दाचा अर्थ, रस या शब्दाचा अर्थ होतो, अर्थ काय होतो रे, रुची, चव, आवड किंवा गोडी. आवड किंवा गोडी ती कोणाला असते रे, तर ती असते रसनेला. रसना ती कोणाला असते, रसनेला. कोणाला, रसनेला. रसना, रसना का मतलब क्या होता है रे, रसना म्हणजे जीभ. जीभ आपल्याला सांगत असते एखादा पदार्थ खारट आहे, तुरट आहे, तिखट आहे की कसा आहे ते, बरोबर. आणि म्हणून इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे या रसाच्या संदर्भात विचार करत असताना इथं पहा, जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात, त्यातून काही भावना निर्माण होतात. ज्यावेळी जी भावना अत्युच्च टोकाला पोहोचते त्या त्यावेळेस त्या त्या रसाची निर्मिती होते. काय सांगितलं, जन्मताच माणसाला काही स्थायी स्थायी भाव असतात. बाळ जन्माला आलं लगेच रडायला सुरुवात करतं, त्याच्यानंतर ते शांत झोपलंय, काहीतरी भांड पडलं लगेच दचकून उठतं, आई जबरदस्तीने त्याला खाऊ घालते लगेच ते उलट्या वगैरे तोंडातून घास बाहेर काढतं. म्हणजे ह्या जन्मताच प्रेरणा आहे, जन्मताच काही भावना वगैरे आहे. जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात, त्यातून काही भावना निर्माण होतात. ज्यावेळी जी भावना अत्युच्च टोकाला पोहोचते त्या त्यावेळेस त्या त्या रसाची निर्मिती होते. आता पक्क लक्षात ठेवा, पक्क लक्षात ठेवत असताना काय लक्षात ठेवायचं, तर इथं लक्षात ठेवायचंय जन्मताच काय सांगितलं पहा, जन्मताच माणसाला, जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात, काही स्थायी भाव असतात, स्थायी भाव असतात. जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात असतात.
त्यातून काही भावना निर्माण होतात, त्यातून काही त्यातून काही भावना निर्माण होतात, भावना निर्माण निर्माण होतात. ज्यावेळी जी भावना अतिउच्च टोकाला पोहोचते, ज्यावेळी जी भावना ज्यावेळी जी भावना भावना अतिउच्च टोकाला पोहोचते, अति उच्च अतिउच्च टोकाला टोकाला पोहोचते पोहोचते त्या त्यावेळी त्या त्या रसाची निर्मिती होते. त्या त्यावेळी त्या त्यावेळी त्या त्या रसाची निर्मिती होते, रसाची निर्मिती होते, निर्मिती त्यावेळी त्या त्या रसाची निर्मिती होते. लक्षात ठेवा, जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात, त्यातून काही भावना निर्माण होतात. ज्यावेळी जी भावना अत्युच्च टोकाला पोहोचते त्या त्यावेळी त्या त्या रसाची निर्मिती होते. अशा पद्धतीने माणसाच्या एकूण किती भावना आहेत रे? नऊ भावना आहेत. भावना कधी असते? ही भावना जी आहे ना, ही भावनेचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो कधी कधी भावना भावना असते प्रेमाची. कोणती भावना असते रे? प्रेमाची. भावना कधी असते? दुःखाची. भावना कधी असते? भीतीची. भीतीची. भावना कधी असते? भावना भावना असते रागाची. आणि मग ज्या ज्या वेळी जी भावना अतिउच्च टोकाला पोहोचते त्या त्या वेळेस त्या त्या रसाची निर्मिती होते. नीट पहा, इकडे जन्मताच माणसाला काही स्थायी भाव असतात, त्यातून काही भावना निर्माण होतात. ज्यावेळी जी भावना अत्युच्च टोकाला पोहोचते त्या त्यावेळी त्या त्या रसाची निर्मिती होते. भावना नऊ प्रकारच्या आहेत. भावना असते प्रेमाची, दुःखाची, भीतीची, रागाची. आता ह्या ज्या काही भावना आहे अतिउच्च अतिउच्च टोकाला पोहोचल्यानंतरच त्या त्या रसाची निर्मिती होत असते. चला तर आता आपल्याला एक एक रस अभ्यासायचा आहे, पाहूया काय घडतंय ते. आता याचा जर विचार वगैरे केला तर पहिला जो काही रस आहे त्या पहिल्या रसाचं नाव आहे, तो जो रस आहे या नऊ रसापैकी हे जे काही नऊ रस आहे या नऊ रसापैकी आपण पहिला रस अभ्यासत आहोत, त्याचं नाव आहे, काय आहे रे त्याचं नाव? तो आहे शृंगार रस. कोणता रस आहे? शृंगार रस.
आता शृंगार रस म्हणजे तरी काय, तर शृंग याचा अर्थ होतो, शृंग म्हणजे कामवासना, शृंग म्हणजे कामवासना. प्रेम हा या रसाचा स्थायी भाव आहे. कोणता आहे रे? प्रेम. आता हे प्रेम कुठं तयार होतं, तर साधारणपणे इथं तुम्हाला लक्षात येत आहे स्त्री आणि दुसरा कोण असतो रे? पुरुष. स्त्री आणि पुरुष काय असतो? स्त्री आणि पुरुष यांना यांना एकमेकाबद्दल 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 वाटणाऱ्या आकर्षणातून वाटणाऱ्या वाटणाऱ्या आकर्षणातून आकर्षणातून यांना एकमेकाबद्दल वाटणाऱ्या आकर्षणातून शृंगाराची निर्मिती होते. शृंगार रस तयार होतो, शृंगार रस तयार होतो, तयार होतो. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. पहा मी काय सांगितलं, काय सांगितलं? शृंगार रस, प्रेम हा या रसाचा स्थायी भाव आहे. स्त्री आणि पुरुष यांना एकमेकाबद्दल वाटणाऱ्या आकर्षणातून किंवा प्रेमातून शृंगार रसाची निर्मिती होत असते. आता उदाहरण जर पाहिलं तर उदाहरण असं आहे, उदाहरण पहा, उदाहरण असं आहे, सुंदरा मनामध्ये भरली, सुंदरा मनामध्ये, सुंदरा मनामध्ये भरली, हवेलीत शिरली, हवेलीत शिरली, शिरली, जरा नाही ठरली, जरा नाही ठरली, जरा नाही ठरली. आता ही राम जोशींची पहिली लावणी आहे. सुंदरा मनामध्ये भरली, हवेलीत शिरली, जरा नाही ठरली. हे काय आहे रे? याला काय म्हणायचं? भिन्न लिंगी अट्रॅक्शन असतं. कसं पहा, नटले मी तुमच्यासाठी, आहो नटले मी तुमच्यासाठी, राजसा विडा रंगला होटी, राजसा विडा रंगला होटी, नटले मी तुमच्यासाठी. कोणासाठी नटले? तुमच्यासाठी. विडा कोणाच्या तोंडात? त्याच्या. आनंद कोणाला झाला? हिला. या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी, या रावजी बसा भाऊजी. आता दीपावलीच्या सुट्ट्या आहेत, बरोबर? आणि या दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये एखादी पाहुणी मुलगी आली गल्लीमध्ये, ती चालली दुकानामध्ये काहीतरी साहित्य घेण्यासाठी. मुलं कट्ट्यावर बसलेले असतात, ते लगेच सुरू होतं, कुण्या गावाचं आलं पाखरू बसलं या डौलात, खुदू खुदू हसतय गालात. काय असतं की कळत न कळत तुम्हाला कल्पना आहे, घरामध्ये तुम्ही चित्रपट पाहता. चित्रपट पाहत असताना जर स्त्रिया असेल तर स्त्रियांचं लक्ष हिरोकडे असतं, जेंट्सकडे असतं, पुरुषाकडे असतं. आणि जर जेंट्स असतील तर त्यांचं लक्ष हिरोईनीकडे असतं, बरोबर. रस्त्याने जाताना एखादी सुंदर, परमेश्वराने सौंदर्य हे पाहण्यासाठी दिले, अप्रतिम उंचपुरी एकदम सुंदर गोरी गोमटी एखादी स्त्री वगैरे आहे, उंचपुरा बांधा आहे, लांब सडक केस वगैरे आहे, पॉइंटेड नाक वगैरे आहे, तर लोकांचं अट्रॅक्शन असतं, बरोबर. किंवा एखादा सुंदर मुलगा आहे, मस्तपैकी टी शर्ट घातला, yellow shirt, jean pant, yellow shirt, मस्तपैकी स्टाईलमध्ये भांगावरून हात फिरवतो, त्या मुली म्हणतात वा आहा काय हिरो दिसतंय. लक्षात येतं ना? म्हणजे हा जो काही प्रकार आहे या प्रकाराच्या संदर्भात विचार करत असताना हा रस कोणता आहे रे? शृंगार रस. आता राम जोशींची लावणी आहे, सुंदरा मनामध्ये भरली, हवेलीत शिरली, जरा नाही ठरली. म्हणजे समोरच्या राम जोशीच्या वाड्या, ज्या वाड्यामध्ये राहत होते तिथं एक समोरच एक मुलगी राहत होती, ते भाड्याने राहत होते, तिचे वडील तहसीलदार होते. आणि मग या राम जोशींची आई गावाकडे गेली आणि गावाकडे गेल्यानंतर त्यांनी लगेच काय केलं की त्या ठिकाणी राम जोशींची जी आई गावाकडे गेल्यानंतर त्यांनी एक चिठ्ठी लिहिली आणि चिठ्ठी लिहिल्यानंतर त्या चिठ्ठीमध्ये फक्त दोनच शब्द लिहिले, आजीने भेटायला बोलवलं. असं म्हटल्यानंतर तिला वाटलं आजीचं काहीतरी दुखत असेल, ती घाईघाईने आहे तशी गेली. राम जोशींनी पाहिलं तर लगेच म्हणे, ती म्हणते काय काम आहे? हे म्हणे काही नाही. म्हणे आजी कुठे? मीच तुला भेटायला बोलवलं. का बरं? म्हणे मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. ती म्हणे की तुमच्या मनात जर असा काही विचार असेल तर तो विचार तुमच्या मनातच ठेवा, आम्ही उच्च कुलाचे ब्राह्मण आहोत, तुमचं माझं जमणार नाही. आणि म्हणून ते शब्द वापरले होते, सात कडव्यांची कविता, सुंदरा मनामध्ये भरली, हवेलीत शिरली, जरा नाही ठरली. लक्षात येतं ना? त्याच्यावरूनच ते गाणं तुम्हाला माहिती आहे, मेरे सामने वाले खिडकी में एक चांद का टुकड़ा रहता है, फूलों सा चेहरा तेरा कलियों में मुस्कान है, रूप तेरा देख के रंग तेरा देख के कुदरत भी हैरान है. अशा प्रकारची जी काही गीतं वगैरे आहे त्या गीतांच्या संदर्भात विचार करत असताना हे कशामध्ये येतात रे? शृंगारामध्ये येतात. मग शृंगाराचा विचार करत असताना शृंगाराचे प्रामुख्याने या ठिकाणी दोन प्रकार पडतात. दोन प्रकाराचा विचार करत असताना इथं जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये हे आहे शृंगाराचे प्रकार. मग या शृंगारामध्ये पहिला जो काय आहे तर या शृंगाराचा विचार करत असताना शृंगार शृंगार प्रकार, शृंगार प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्या पहिल्या प्रकाराला म्हटलं जातं उत्तान शृंगार. उत्तान शृंगार. आता उत्तान शृंगार का मतलब क्या होता है? उत्तान शृंगार याचा अर्थ उत्तान शृंगार, आणि दुसरा जो आहे त्याला काय म्हणायचं?
सात्विक सात्विक शृंगार. एक कोणता शृंगार आहे रे? उत्तान. आणि दुसरा कोणता आहे? सात्विक शृंगार. आता उत्तान म्हणजे तरी काय, तर उत्तानामध्ये काय आहे? एकतर्फी एकतर्फी प्रेम. कोणता आहे? एकतर्फी प्रेम. एकतर्फी प्रेम म्हणजे कसं, तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, कॉलेजच्या लायब्ररीत नजर नजरेला भिडली, गोष्ट घडली एकदा, याद जन्माची राहिली, कळी गालात फुलली, बोली डोळ्यात ठरली, बागेच्या भेटीत माझ्या मिठीत शिरली, होटा होटात पुटपुटली, माझी शाहिरी सांगितली, माझी फकीरी सांगितली, माझी शाहिरी सांगितली, कॉलेजच्या लायब्ररीत नजर नजरेला भिडली. याचा अर्थ होतो की इथं एकतर्फी प्रेम. उदाहरण, सुंदरा मनामध्ये भरली हवेली तर शिरली, हे तर आहेत, पण फड सांभाळ तुऱ्या लाग आला, फड सांभाळ तुऱ्या लाग आला, फड सांभाळ तुऱ्याला तुऱ्या लाग, फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागेल कोल्हा ग, तुझ्या उसाला उसाला लागेल कोल्हा, लागेल कोल्हा कोल्हा, फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागेल कोल्हा. ही कोणती गाणी आहे रे? एकतर्फी प्रेमाची. आणि सात्विक शृंगार का मतलब होता है पती पत्नी प्रेम. कोणतं प्रेम रे? पती पत्नी प्रेम. ऊन पावसात राबे माझी सावळी मंजुळा, ऊन पावसात राबे माझी सावळी मंजुळा, पाटा पाटात वाहतीच्या घामाचे ओघळ, कशी ताकदीने दूर दादा सारते मरगळ, ऊन पावसात पावसात राबे माझी सावळी मंजुळा, राबे माझी सावळी मंजुळा, सावळी मंजुळा मंजुळा, ऊन पावसात राबे माझी सावळी मंजुळा. अशा पद्धतीनं या ठिकाणी हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. मंजुळा, ऊन पावसात राबे माझी सावळी मंजुळा.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. मग आता तुमच्या लक्षात येतंय की अशा पद्धतीने हा जो काही शृंगार रस आहे हा शृंगार रस आपल्याला लक्षात येतो. मग याच्यामध्ये काय आहे रे, तर याच्या या शृंगाराचा विचार करत असताना शृंगारामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, काय लक्षात घ्यायचं आहे तर ते लक्षात घ्यायचं आहे उत्तेजक गाणी. काय शृंगारामध्ये काय येतात रे, शृंगारामध्ये येतात उत्तेजक गाणी. कोणती गाणी येतात? उत्तेजक गाणी आणि पोवाडे. उत्तेजक गाणी आणि पोवाडे, पो सॉरी उत्तेजक गाणी आणि लावण्या बरं का, लावण्या लावण्या लावण्या. आता लावण्या म्हणजे किती प्रकारच्या लावण्या असतात, बरोबर. हे काय उत्तेजक गाणी आणि लावण्या. तुम्ही सुरेखा पुणेकर, गौतमी पाटील वगैरे तुम्हाला माहिती आहे, कारभारी दमान हो द्या दमान, अशा पद्धतीची कितीतरी गाणी वगैरे आहेत. किंवा फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागेल कोल्हा, या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी, यासारख्या ज्या काही लावण्या आहे आणि उत्तेजक गाणी आहे, हे सर्व प्रकार कशामध्ये येतात रे, शृंगारामध्ये येतात. पहा, स्त्रिया देखील साज शृंगार करतात, कारण आपल्या सौंदर्याचं कौतुक इतरांनी करावं असं त्यांना वाटतं आणि म्हणून ते काय करतात, वेगवेगळे दागिने वापरतात, वेगवेगळे कपडे परिधान करतात, केसांची विशिष्ट प्रकारची रचना असते. मग पुरुषाच्या बाबतीत जसं आहे तसं स्त्रियांच्या बाबतीत देखील असतं. तुम्ही पहा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला की भिन्न लिंगी अट्रॅक्शन असतं. स्त्री आणि पुरुष यांना एकमेकाबद्दल वाटणाऱ्या आकर्षणातून शृंगाराची निर्मिती होत असते. मग लक्षात आलं, शृंग म्हणजे काम वासना, प्रेम हा या रसाचा स्थायी भाव आहे. स्त्री आणि पुरुष यांच्याबद्दल यांच्यात एकमेकाबद्दल वाटणाऱ्या आकर्षणातून शृंगाराची निर्मिती होते. शृंगाराचे दोन प्रकार, एक उत्तान शृंगार, दुसरा सात्विक शृंगार. उत्तान शृंगारामध्ये एकतर्फी प्रेम, वन साइड लव्ह, आणि सात्विक शृंगारामध्ये पती पत्नीचं प्रेम असतं. त्याचबरोबर याची उदाहरणं मी तुम्हाला सांगितली, उत्तेजक गाणी आणि लावण्या यांचा समावेश शृंगार रसामध्ये होतो. येतंय लक्षात? ओके. तर अशा पद्धतीने आज आपण मराठी भाषेतील नवरसापैकी रस म्हणजे काय आणि रसाच्या प्रकारातील पहिला प्रकार आपण पाहिला तो म्हणजे शृंगार रस. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. Happy thoughts, take care, thank you.